नमस्कार आपण पाहत आहात कल्याण बुलेटिन प्रभाग क्रमांक अकरा व पॅनल क्रमांक चार बल्ल्याने या विभागामध्ये आता थोड्या वेळापूर्वी बल्याणी मोहिली चिपटनगर येथे विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं या विकास कामांसाठी माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या माध्यमातून दीड करोडचा निधी इथे उपलब्ध करून दिला बल्याणीसाठी पंच्याहत्तर लाख रुपये मुलीसाठी पन्नास सा... लाख रुपये आणि टिप्पणासाठी नगरसाठी पंचवीस लाख रुपये या विकास कामांसाठी उपलब्ध करून आता ज्या थोड्या वेळापूर्वी या कामांचा भूमिपूजन सोहळा Uh, संपन्न झाला आणि मी आपला एका सांगू इच्छितो का वेलोवेलू आमचा पक्ष शिवसेना पक्ष शिवसेना पक्षांमार्फत इथे माननीय आमदार विश्वनाथ साहेब यांच्यामार्फत भरघोस निधी देऊन इथे विकास कामांना गती देण्याचं काम माननीय आमदार मोदी यांनी केलेलं आहे कारण आपण बघतो दोन हजारपासून महानगर दोन हजार वीसपासून नगरसेवकांचा कार्यकाल संपल्यापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आयुक्तमध्ये प्रशासक म्हणून बसलेले आहेत परंतु आता पाहता या गोष्टीला पाच वर्ष झाले या पाच वर्षामध्ये कोणताही विकास निधी आपल्या या प्रभागासाठी महानगरपालिकेकडून उपलब्ध न झाल्याने माननीय आमदारमध्ये यांच्याकडून या विकास निधीचा पाठपुरावा करून हा विकास निधी उपलब्ध करून घेतला